ध्वजारोहण करण्यात आले वंदन राष्ट्रगीत महाराष्ट्र गीत गाऊन पोलीस बांधवांनी पथसंचलन केले महाराष्ट्र राज्य स्थापनेच्या चौसष्टव्या वर्धापन दिनोत्सवाचा सोहळा जिल्ह्यात सर्वत्र उत्साहात व वा मंगलमय वातावरणात पार पडला येथील जवाहरलाल नेहरू स्टेडियमवर मुख्य शासकीय ध्वजारोहण सोहळ्यात विभागीय आयुक्त डॉ निधी पांडेय यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले या सोहळ्याला विशेष पोलीस महानिरीक्षक रामनाथ पोकळे जिल्हाधिकारी सौरभ कटियार पोलीस आयुक्त नवीन चंद्र रेड्डी पोलीस अधीक्षक विशाल आनंद सहाय्यक जिल्हाधिकारी मिनू एम सहाय्यक जिल्हाधिकारी नरेश अकुनुरी जिल्हा परिषदेचे प्राध्यापक मुख्य कार्यकारी अधिकारी संतोष जोशी हे मान्यवर यावेळी उपस्थित होते सोहळ्याच्या प्रारंभी राष्ट्रध्वज वंदन राष्ट्रगीत व महाराष्ट्र गीतानंतर विभागीय आयुक्त डॉक्टर निधी पांडेय यांनी खुल्या जीपमधनं विविध पथकांचे निरीक्षण केलेत जिल्हा पोलीस दलासह वाहतूक शाखा शहर पोलीस अग्निशमक दल दामिनी पथक जलद प्रतिसाद पथक रुग्णवाहिका वाहन वर्जवाहन, वाहन फॉरेन्सिक वाहन वरुण वाहन दंगल नियंत्रण पथक श्वान पथक पोलीस बँड या विविध पथकांनी शानदार संचलन केलेत संचलनाला उपस्थितांनी भरभरून दाद दिली यावेळी प्रशासनातील विभाग प्रमुख अधिकारी कर्मचारी यांच्यासह शालेय विद्यार्थी वीरमाता वीरपत्नी व त्यांचे कुटुंबीय विविध क्षेत्रातील नागरिक उपस्थित होते मदतीला सदैव तयार असणार दृढ रक्षक दल संयुक्त नेतृत्व या परेड मध्ये राज्य राखीव पोलीस बलकड क्रमांक नऊ अमरावतीचं हे पथक नेतृत्व प्लाटून कमांडर पोलीस उपनिरीक्षक मनोज तायडे सुपर नंबरी पोलीस उपनिरीक्षक महेश माने नक्षलग्रस्त भागात सेवा कायदा व सुव्यवस्थे निर्माण करण्याचं काम हे पथक प्रामुख्यानं कर अमरावती शहर पोलीस शाखेचं हे पथक नेतृत्व पोलीस कमांडर पोलीस उपरीक्षक गजानन लोकडे सुपरनंबरी पोलीस उपरीक्षक नरेश गिरगुसे शहरात कायदा आणि सुव्यवस्था राखण्याचं काम हे पथक करत ग्रामीण भागात कायदा व सुव्यवस्था राखण्याचं काम आणि गुन्ह्याचा तपास करण्याचं काम करणारं हे पथक प्लाटून कमांडर पोलीस उपरीक्षक अमरलाल उवेके आणि पोलीस उपरीक्षक प्रणित पाटील यांच्या नेतृत्वात अमरावती ग्रामीण पोलीस शाखेचं हे पथक विषय गुन्ह्याचा तपास व प्रतिबंध करणार पोलीस उपनिरीक्षक प्राजा अमरावती शहर आणि ग्रामीण महिलांचं हे पोलीस पथक शहर विभागातील वाहतुकीचे प्रश्न सोडवणार हे पथक शहर वाहतूक शाखा अमरावती नेतृत्व पोलीस उपनिरीक्षक सचिन माकोडे आणि पोलीस उपनिरीक्षक आकाश वाठोरे यांच्या नेतृत्वात हे पथक या परेड संचलनामध्ये सहभागी आहे पोलीस कर्मचाऱ्यांच्या खांद्याला खांदा लावून काम करणार गृहरक्षक दलाचं पथक गृहरक्षक दल पुरुष प्लाटून कमांडर मधुसूदन राऊत आणि कपिल धवणे यांच्या नेतृत्वात हे पथक या ठिकाणी सहभागी गृहरक्षक दल महिलांचं हे पथक नेतृत्व प्लाटून कमांडर नंदा देरे आणि प्लाटून कमांडर संतोषी तुळे यांच्या नेतृत्वात या संपूर्ण परेडला साथ पथक पथक अमरावती शहर अमरावती ग्रामीण आणि एसआरपीएफचं एक संयुक्त बँड पथक नेतृत्व एस आय बाळासाहेब ए एस आय राजू बांगर आणि एस आय युगाडे यांच्या नेतृत्वात पान पत्थर श्वान लुसी मानवंदना देताना गुन्हेगारांचा शोध लावण्याच्या कामी शॉन लुसी काम करत मानवंदना पोलीस उपनिरीक्षक एकनाथ राठोड चालक सतीश बागडे आणि हस्तक प्रेमदास मोहोड दामिनी पथक महिला सुरक्षा महिलांच्या सुरक्षेकरता सज्ज असलेले पथक मानवंदना पोलीस शिपाई मनीषा गजबी आणि प्रिया यवले डायल एकशे बारा दामिनी पथक एकशे बारावर कॉल करून तात्काळ मदत देते हे पथक मानवंदना पोलीस शिपाई विशाल पुदेले आणि चालक पोलीस हवालदार प्रेमकुमार यादव अमरावती शहर शहरात कायदा आणि सुव्यवस्था राखण्याचे काम प्रामुखाने पदक करता नेतृत्व अविनाश मोकळे आणि पोलीस सवालदार प्रकाश जावळे सर क्यूआरटी जलन प्रतिसाद पदक मानवंदना पोलीस शिपाई दीपक आसाराम गजाईबाई चालक पोलीस आता उल्ला खान कमांडोच्या नेतृत्वात जलद परिषद पथक महानगरामध्ये आग लागल्यास तातडीनं मदत करणारं अमरावती महानगरपालिकेचं अग्निशामक पथक नेतृत्व प्रमुख सय्यद अनवर आणि मानवंदना भाई रुग्णवाहिका वाहन डायल एकशे आठ मानवंदना डॉक्टर पवन कुमार यादव आणि किसन देशमुख अमरावती शहर पोलीस डायल एकशे बारा पथक फॉरेन्सिक वाहन घटनास्थळी सापडलेल्या वस्तूंवरून गुन्हेगारांचा पाठलाग करणं पोलीस शिपाई सादर वाहतूक वरुण वाहन नेतृत्व सचिन मकेश्वर राजेशे पोलीस दलात कायदा व सुव्यवस्था राखण्याचं काम हे करत वरुण वाहन जय जय महाराष्ट्र माझा गरजा महाराष्ट्र माझा हा पुन्हा निनाद संपूर्ण महाराष्ट्रात गाजणार एक मे एकोणीसशे साठला भारत देशामध्ये महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली आणि आज चौसष्टवा महाराष्ट्र दिन म्हणून मोठ्या उत्सवात संपूर्ण महाराष्ट्रात साजरा करण्यात आहे अमरावती जिल्ह्यातील नेहरू स्टेडियम सुद्धा ध्वजारोहण करून हा दिवस अतिशय आनंदात साजरा करण्यात आला आहे निधी पांडे विभागीय आयुक्त यांच्या हस्ते याच नेहरू मैदानामध्ये ह्याच नेहरू स्टेडियममध्ये ध्वजारोहण करून पोलिसांच्या वतीने पथसंचलन करून हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला आहे महाराष्ट्र दिनसोबतच आज एक मे कामगार दिन शहात्तर वर्षापूर्वी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संपूर्ण कामगारांना आठ तासाचा काम हा सुद्धा कायदा लागू करण्यात आला आहे याच कायद्याच्या अंतर्गत संपूर्ण देशातील कामगारांना केवळ आठ तासच काम करावं लागणार आहेत आणि ही परंपरा या संविधानाच्या माध्यमातून आजपर्यंत आस आस्था गायतसुद्धा सुरू आहेत एक मे एकोणीसशे साठला महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली आणि एक, एक मे कामगार दिवससुद्धा असून संपूर्ण महाराष्ट्रात हा दिवस अतिशय उत्साहात साजरा केला जात आहे कॅमेरामॅन रोहित खडेसोबत मी अजय शृंगारे पात्रा सिटी न्यूज अमरावती